ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शिंदे यांचे सरकार सर्वसामान्य माणूस आणि महिलांचे प्रश्न सोडवणारे, छत्रपती शासन संघटनेच्या महिलांचा धैर्यशील माने यांना पाठिंबा. शासन आपल्या दारीच्या माध्यमातून कोल्हापूर जिल्ह्यातील 2 लाखहून अधिक महिलांनी लाभ घेतला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे सरकार सर्वसामान्य आणि महिलांचे प्रश्न सोडवणारे आहे. त्यामुळे छत्रपती शासनाने सरकारच्या पाठीमागे उभे राहण्यासाठी घेतलेल्या निर्णयाचं आम्ही स्वागत करतो आणि छत्रपती शासन महिलांची जी न्याय मागणी आहे ती आचारसंहितेनंतर त्वरित सोडवण्याची ग्वाही हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे शिवसेना पक्ष निरीक्षक पांडुरंग पाटील यांनी दिली.
सौ दिव्या मगदूम संस्थापिका असलेल्या छत्रपती शासन या संघटनेच्या 1000 महिलांनी आज हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे शिवसेना महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांना जाहीर पाठिंबा दिला. यावेळी श्री पाटील बोलत होते. दिव्या मगदूम यांनी आम्ही पंचगंगा नदी प्रदूषण प्रश्न आंदोलन करत असताना अनेक नेत्यांनी पाठ फिरवली, मात्र खासदार धैर्यशील माने यांनी वारंवार आमच्या आंदोलनास भेट देऊन मार्ग काढण्यासाठी प्रयत्न केले. तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्याकडून आश्वासनाचे पत्र देखील दिले, मात्र उद्धव ठाकरे यांच्या कार्यकाळात पंचगंगेचा प्रश्न निकालात निघाला नाही. दरम्यान आमच्या आंदोलनाची व पंचगंगेच्या प्रदूषणाची जाणीव खासदार धैर्यशील माने यांना असल्याचं दिसतं आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तशी ग्वाही दिली आहे. त्याचबरोबर 47 बेकायदेशीर मायक्रो फायनान्स विरोधात कारवाईचे आश्वासन दिल्याने आपण खासदार धैर्यशील माने यांना जाहीर पाठिंबा दिला असल्याचंही मगदूम यांनी सांगितलं. या प्रसंगी गोकुळचे संचालक मुरलीधर जाधव, शिवसेना जिल्हाप्रमुख रवींद्र माने यांनी मनोगत व्यक्त केलं. यावेळी वैशाली डोंगरे, रुपाली चव्हाण, सुनीता मोहिते, अमन सनदी, समीर दानवाडे, BS Danwade, Sunil Kamble, Kishori Bamne, Sunita Mohite, Sheetal Sutar, Rupali Patil, Rajshri Patil यांच्यासह छत्रपती शासनच्या महिला उपस्थित होत्या. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.